Let's go. जाव्या खेळपट्टीच्या आतमध्ये शो पाहायला सुरू व्हा. Big show. पहिला ball dot ball, Vishal to Suraj, दोन बिग बॅटल एकमेकांसमोर. दोन षटकांचा सामना आहे, कोण जिंकेल? पहा पुन्हा एकदा प्रत्युत्तर नाही, अप्रतिम डिलिव्हरी पाहायला भेटते. बॅक टू बॅक तोच टप्पा तोच वेग पाहायला भेटलाय. लेन देखील तीस आपल्याला पाहायला भेटली. सुरेख तीन बॉल बॅक टू बॅक, तीन चेंडू डॉट डिलिव्हरी, तीन बॉल झिरो. येतील का दोन मोठे फटके या ओव्हरमध्ये? शेवटच्या क्षणाला सूरज स्ट्राईक घेईल का, हा देखील एक प्रश्नचिन्ह जरूर आहे. पहा फटका अप्रतिम आहे, अपुरे मैदान, फक्त एक धावसंख्या पाहायला भेटते. चार बॉल एक धावसंख्या धाव फलकावरती. दोन मोठे खेळाडू एकमेकांसमोर असतात ना प्रत्येकाच्या टीम मध्ये, त्या त्यावेळेला हा क्षण मात्र फार पाहण्यासारखा आपल्याला असतो. डीप पॉइंट खोदून काढला, ज्या ठिकाणी मात्र एकच धावसंख्या पाहायला भेटते. एक्स्ट्रा कव्हरला देखील दोन धावसंख्या आहेत. पहा आधी आपण पाहतोय बॅटचा कडा घेतलाय, पुन्हा एकदा एक धावसंख्या पाहायला भेटते. ओव्हर क्रमांक आपण पाहतोय पहिली सुरू असताना पाच बॉल दोन धावा पाहायला भेटल्यात. अर्थातच वन टू गो, एका चेंडूचा खेळ बाकी. स्ट्राईक देखील घेणं फार महत्वाचं येणार आहे वेळेमध्ये, कारण पुढे विशाल सारखा बॅटल असेल, सूरज सारखे बॅटल असतील तर सूरजकडे स्ट्राईक असणं फार महत्वाचं आहे. मोठे फटके येणं फार महत्वाचं आहे. दोन ओव्हर मध्ये तीस प्लस ही धावसंख्या असणं फार महत्वाचं होतं. पहा, हो माय गॉड, वी शेप मध्ये लॉंग ऑफ लॉंग ऑन च्या अगदी मध्यस्थी बेधुंद करणार आला या षटकार.
मस्त फटका मारला त्याने. सेकंड बॉलिंग सुरू होते ते. स्ट्रायकिंग बॅटल आता मात्र सनी पाहायला भेटलाय. गोलंदाजी मार्क वरती कृष्णा. गेली दोन मॅचेस फार चांगली गोलंदाजी करत असताना पाहायला भेटला न्यू स्टार क्रिकेटर वरंडेवाडीसाठी. पहिला बॉल पहिला बॉल व्हाईट बॉल आलाय. धावसंख्या धाव फलकावरती नऊ या आकड्यावरती पाहायला भेटते. सध्या दोन्ही संघ ना चांगल्या स्थितीमध्ये आहेत, परंतु इथून पुढे जर धावसंख्येला ब्रेक लागला तर अवघड काम होणार आहे अमरक संघासाठी. अजून एक बॉल व्हाईट आलाय, अजून एक नकारात्मक चेंडू. अवांतर धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या एक ने वेगावते जाऊन पोचलाय दुहेरीकडे गाठला गेलाय दहाच्या घरामध्ये. ओ हो हो, पहा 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 पहा, डॉट बॉल आपल्याला पाहायला भेटतोय. फाय टू गो, पाच चेंडूचा खेळ बाकी. पाच मधील आतापर्यंत हा चेंडू ला तरी स्ट्राईक इनला जाईल का सूरज? सर्वांचं लक्ष आहे सध्या तिकडे. जो प्रेक्षक राजा मात्र ही टुर्नामेंट पाहतोय ना, ही मॅच पाहतोय ना, सातारा Sportxlive असेल किंवा या क्रीडांगणाच्या अवतीभोवती मात्र जे खेळाडू म्हणून प्रेक्षक वर्ग पाहायला बसलेत ना, त्याकडे देखील सर्वांचं लक्ष सूरजकडे आहे. स्ट्राईक घेणं फार महत्वाचं आहे. एक fight match, tough fighted match ठेवणं जे असेल ना तर मोठं फटके येणं देखील फार महत्वाचं असेल. आतापर्यंत आपण पाहतो एका बॉलचा खेळ संपलाय. धावसंख्या धाव फलकावरती पाहायला भेटतात ते म्हणजे दहाच्या घरात. फाय टू गो, पाच चेंडूचा खेळ बाकी राहिलाय. फटका चांगला पाहायला भेटलाय. क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी, एकच धावसंख्येवरती पाहावं लागतंय. पहा ही रणनीती मात्र पहिल्यापासून अगदी तंबूमध्ये होते ना तेव्हाच झाली असेल किंवा घरातून निघण्याआधीच मात्र ही रणनीती झाली असेल. सूरज जोपर्यंत खेळपट्टीच्या आतमध्ये आहे ना तोपर्यंत जास्तीत जास्त चेंडू फेस करायचे आहेत. त्यासोबत जो मात्र बॅटर असेल त्याला फक्त एवढंच सांगायचं आहे की स्ट्राईक रोटेट करणं फार महत्वाचं आहे. एक धाव काढा, बॅटला चेंडू लावा, सूरजला स्ट्राईक वरती ठेवा. त्यानंतरने अगदी मोठ्या फटक्यांचा शो पाहायला सुरू राहा.
नो बॉल की व्हाईट बॉल? पंचांनी दिला अगदी नो बॉल. उघडे डोळे पहा नीट, पुढील आहे फ्री हिट. एका धावसंख्ये धावफलक बाराच्या घरात.
डिक्लेअर नाही आहे ना? डिक्लेअर नाही आहे ना अजून?
येईल का मोठा फटका? फ्री हिटचा चेंडू पहा, पुन्हा एकदा आपण पाहतोय व्हाईट बॉल, नकारात्मक चेंडू. अवांतर धावसंख्येमध्ये वाढ, धावसंख्या एक ने वेगावली जाते तेरा या आकड्यावरती. फ्री हिट अजून देखील कंटिन्यू आहे.
हा बोल. पासवर्ड वायफायचा कशाला पासवर्ड? त्याला कनेक्टेड आहे वायफाय. वायफाय सर्च करा.
आलाय मोठा फटका सजवलाय लॉंग ऑनच्या डोक्यावरून, अगदी सुरेख नजाकत दाखवणारा सूरजच्या बॅट मधून आलाय हा षटकार. धावसंख्या सहाने वेगावते, जाऊन पोहोचलाय एकोणीस या आकड्यावरती. उर्वरित थ्री टू गो, तीन बॉलचा खेळ बाकी आहे. अजून धावसंख्या येतील का पंधरा? आल्या पाहिजेत. मोठी फटकेबाजी, मोठी धावसंख्या असेल तर पुढील येणारा बॅटर जो असणार आहे ना विशाल आहे, म्हणजे काय टिट फॉर टॅट पाहायला भेटेल. दोन मोठे फटके मोस्ट ऑफ इम्पॉर्टंट या इनिंग मध्ये. टॉप एज लागलाय डी झोन साठी, धावसंख्या आपल्याला पाहायला भेटते. धावसंख्या एक ने वेगावेल, जाऊन पोहोचेल संघ धाव फलकावरती twenty, loss of zero wicket, back to gone two to go. Big show,
चार बॉल.
ओ हो हो माय गॉड, चकवा देणारा चेंडू, परंतु एक धावसंख्या डी च्या स्वरूपामध्ये पाहायला भेटते. धावसंख्या धाव फलकावरती जाऊन पोहोचलाय संघ तब्बल धाव फलकावरती आपण पाहतोय twenty one, last to go, one to go. एक षटकार येणे फार महत्वाचं आहे. पहा पुन्हा एकदा आपण पाहतोय अगदी शेवटचा चेंडू, डॉट डिलिव्हरी पाहायला भेटेल का? एकवीस आणि बावीस धावसंख्येचं एक एक माफक आव्हान ठेवलं गेलंय. यापुढील मॅच होणार आहे शिवतेज पाचगणी बरोबर ना वर्सेस पांढरे पाणी. या दोन टीमच्या मध्यस्थी नाणेफेकी देखील जरूर झालाय. निर्णय देखील नाणेफेकी जिंकणाऱ्या टीमने कळवायचा आहे.
चला आनंद भाऊ, आनंद शेळके भाऊ, आनंद शेळके निर्णय कळवायचा आहे भाऊ. प्रथम नाणेफेकी जिंकल्यानंतरने आपण पाहतोय पांढरी पाणी या संघाने निर्णय घेतलाय तो म्हणजे गोलंदाजी करण्याचा आणि शिवतेज पाचगणी या संघाला बॅटिंगसाठी आमंत्रण केलंय. निलेश नीलू गोलंदाजी मार्क वरती गोलंदाज स्ट्रायकिंग बॅटल विशाल. पहा फटका क्वालिटी आहे.
बॅट्समॅन कोण आहे? बॅट्समॅन
फॉरवर्ड स्क्वेअर लेगच्या डोक्यावरून हा सजवलेला उत्कृष्ट षटकार.
बॉलर कोण आहे? बॉलर
निलेश गोंदाजी मार्कवरती. पहिला बॉल पहिला षटकार आलाय आणि धावसंख्या धाव फलकावरती सहाच्या घरामध्ये. चला सुरेश भाऊ थोडंफार अजून एक फटका सुरेख आलाय. उंची आहे, प्रॉपर टायमिंग देखील आहे. बॅक टू बॅक दोन बॉल दोन षटकार, बारा धावा. चला ओमकार भाऊ पंच, जो बॅट्समन जो नॉन स्ट्राईकला उभा आहे ना ते थोडं फार दूर करायला सांगा, कारण कॅमेरामध्ये फेस दिसत नाहीये. Yes, thank you. दोन बॉल बारा धावा, शोध चालू आहे अजून देखील.
तो तिथंच आला.
ओहो माय गॉड, टॉप एज असता तर कॅच पकडली असती तर या जरचा विषय जरूर आला असता. तीन बॉल बारा धावा. चला सूरज भाऊ थोडंफार दूर.
खालून पळा म्हणा.
पुन्हा एकदा आपण पाहतोय अगदी सुरेख नीले चार हा आहे बाय डॉट डिलिव्हरी.
डॉट ना
चार बॉल बारा धावा धाव फलकावरती आतापर्यंत आपल्याला पाहायला भेटल्यात. आठ बॉल आणि दहा धाव संख्येची आवश्यकता अजून देखील बाकी आहे. सुरेख फटका जरूर सजवलाय सूरज पवार आहे. कॅच ड्रॉप, दोन धावा अगदी वेगाने पूर्ण केल्या जातील. हा निराशीन चेहरा आपण खेळपट्टीच्या आतमध्ये सूरजचा पाहतोय ना, सांगून देतोय किती महत्वाची विकेट ही होती, किती महत्वाचा हा कॅच होता. कॅच जर पकडला असता तर परिपूर्ण मॅच मध्ये टर्निंग पॉइंट देखील ठरला असता. धावा झाल्यात पाच बॉल चौदा धावा,
गेम पकडू नका
आठ धावसंख्येची आवश्यकता बाकी.
आठ आठ ए लास्ट बॉल आहे, सात बॉल
सात बॉल आठ धावा. यासाठीचा व्हाईट बॉल, नकारात्मक चेंडू, अवांतर धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या एक ने वेगावती जाऊन पोहोचलाय संघ फलकावरती पंधरा या आकड्यावरती.
पंधरा.
सात पाहिजे.
सात में सात.
सुरेख डिलिव्हरी अजून एक चांगली पाहायला भेटली, परंतु डी झोन साठी चेंडू चाललाय. धावसंख्या एक ने वेगावते. येणारे चेंडू बाकी असणार आहेत सहा आणि धावसंख्येचा देखील खेळ बाकी राहिलाय सहा. सहा बॉल सहा चेंडूंचा खेळ इथून पुढे बाकी असणार आहे. काय असेल या मॅचची कहाणी? इकडे सर्वांचं लक्ष असणार.
माझे पण केस ना, माझे पण केस टकला बसून काढ नको.
काय करतोस माहिती?
काय नाही गेम
अच्छा, पाहुण्यांना गाडी नेली, गाडी आणतोय का नाही पाहुणा? सूरज पवार गोलंदाजी मार्क वरती गोलंदाज, परंतु स्ट्रायकिंगला बॅटला तो देखील सूरज आपल्याला पाहायला भेटलाय.
का कोण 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 होणार पोरं आता होय. आता आता पांढऱ्या पाण्याची पार्किंग आहे, गाडीवर वरती जावा.
सूरज टू सूरज, पहिला ball, it's a white ball, नकारात्मक चेंडू, अवांतर धावसंख्येमध्ये वाढ. धावसंख्या एक ने वेगावते जाऊन पोहोचलाय संघ फलकावरती सतरा या आकड्यावरती. सहा बॉल पाच धावसंख्येची आवश्यकता बाकी आहे.
पैकी सांगतो की आता.
फटका चांगला पाहायला भेटलाय, जाईल तब्बल डी झोन साठी. एक धावसंख्या पाहायला भेटते. पाहता पाहता डी झोन यस एक धावसंख्या पाहायला भेटेल. चार धावसंख्येची गरज येणारे, पाच चेंडूंचा खेळ बाकी असणार आहे.
पहा, पुन्हा एकदा एक धावसंख्या पाहायला भेटते. धावसंख्या एक ने वेगावेल जाऊन पोहोचले संघ एकोणीस या आकड्यावरती. चार बॉल आणि तीन धावसंख्येची आवश्यकता बाकी आहे. संत क्रिकेट आपल्याला पाहायला भेटतंय. चांगला खेळ चालू आहे दोन्ही संघांमध्ये. कोणता संघ जाईल मैत्री चषक दोन हजार पंचवीसच्या पहिल्या या पर्वामध्ये बक्षीस पात्रतेसाठी
वायर तोडतील मग प्रॉब्लेम होईल.
बक्षीस पात्रतेसाठी अगदी पहिला कोणता संघ ठरेल खेळला जाणारा येणाऱ्या वेळामध्ये? पहा, हो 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 टीट फॉर टॅट. वा भाई वा, सुरेख अप्रतिम गोलंदाजी पाहायला भेटते. सध्याला तीन बॉल आणि तीन धावसंख्येची आवश्यकता बाकी आहे. आता जाळ भिनण्यासाठी मात्र सुरुवात झाले. विकेट महत्वाचा आहे, इथे डॉट बॉल देखील करणं महत्वाचं आहे. हे सर्व गोष्टी सध्याला फार महत्वाच्या आहेत.
परत डॉट आला, एकच डॉट आला.
Three to go. Tit for tat, पैसा वसूल. जणू काही मैत्री चषकाचा हा फायनलचा सामना. पहा, पुन्हा आपण पाहतोय क्षेत्ररक्षक आहे. ओ my God, Jayesh Marathe. एक धावसंख्या जरूर पाहायला भेटते. दोन बॉल दोन धावा, दोन धावा दोन बॉल. सूरज पवार सध्याला आपल्या आयुष्यातील सर्व क्रिकेट क्षेत्रातील अनुभव पणाला लावताना पाहायला भेटलाय. जयेश मराठे आमच्या स्क्रीनवरती पाहायला भेटेल सध्याला काहीतरी शोधत असताना. या पुढील मॅच बिग शो पुन्हा एकदा पाहायला भेटेल. पांढरे पाणी बनाम पाचगणी या दोन टीमच्या माध्यमातून दोन बॉल दोन धावा. या मॅचची कहाणी कहाणी में ट्विस्ट जरूर आहे, परंतु स्ट्रायकिंगला बॅटल विशाल, त्यासमोर अजून एक एक गुणवंत खेळाडू गोलंदाजी मार्कवरती सूरज पवार. काय असेल या मॅचची कहाणी? कोणता संघ जिंकेल, कोणता संघ ठरेल? ओ my God, वा भाई वा, लाजवाब गोलंदाजी. सूरजची गोलंदाजी जर आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या वाजतील का? अप्रतिम गोलंदाजी पाहायला भेटते. एक बॉल दोन धावा, दोन धावा एक बॉलचा खेळ बाकी राहिलाय. शेवटच्या चेंडू पर्यंत या मॅचची कहाणी सध्याला आली आहे. मैत्री चषक दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक एक चा पहिला संघ कोणता ठरेल, जो मात्र बक्षीस पात्रतेसाठी खेळताना आपल्या सर्वांना पाहायला भेटेल. सूरजच्या पुढे विशाल, विशालच्या पुढे सूरज, दोन्ही देखील पाटण तालुक्यातील आयकॉन प्लेअर म्हणून अनेक स्पर्धेमध्ये खेळताना पाहायला भेटतात. एक से बढ़कर एक. एक बॉल दोन धावा, फटका सजवलाय, कॅच पकडली जाते. ओहो my God, Amrang संघ ठरलाय मैत्री चषक दोन हजार पंचवीस पर्व क्रमांक एक मध्ये बक्षीस पात्रतेसाठी खेळत असताना येणाऱ्या वेळेमध्ये पाहायला भेटेल. आज जल्लोष पाहायला भेटतोय, कारण एक विनिंग षटक. पाच सहा बॉल सात धावसंख्येची मॅच, एक बॉल दोन वरती आणि त्यानंतर एक सुरेख कॅच आणि मॅच is win. Manainagar Ambrag पठ्ठ्याला घेतले सध्याला खांद्यावरती उचलून सांगून दिलंय सेव्हन्टी सेव्हन हा जर्सी नंबर परिधान केलेला. ओहो, त्यासाठी रोशन साठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा. कॅच पकडली, नशिबाने साथ दिली. आज दिवस आहे, हो आज दिवस आहे खऱ्या अर्थाने मानाई नगर आंब्रग या मानाई देवी क्रिकेट क्लब आंब्रग या संघाचा. चला पांढरपाणी संघ लाईनअप मध्ये आतमध्ये जा.
आणि बॅट्समन पाठव पाच.
दोन बॅट्समन देखील खेळपट्टीवरती पाठवले. पाच गण या संघाला विनंती असेल.